नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र 24 तास. समाजातील दलित, पीडित, अतिपिछडे आदिवासी यांच्या समस्या, प्रश्न सोडवण्यासह गौतम बुद्ध यांचे तत्त्वज्ञान अधिक ठळकपणे अधोरेखित करण्यासाठी बोधिसत्व लाईव्ह हे प्लॅटफॉर्म उपलब्ध झाले आहे. बुद्ध पौर्णिमेला ह्या वाहिनीचे उद्घाटन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीचे राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब इंदिसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शब्दमुद्राचे संपादक प्रफुल्ल वाघुले, बोधिसत्व लाईव्हचे संपादक विवेक कृष्णा कांबळे आदी उपस्थित होते. समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी बोधिसत्व लाईव्ह हे प्रयत्न करेल असा विश्वास नानासाहेब इंदिसे यांनी ह्यावेळी व्यक्त केला.
विवेक पुष्पगुच्छ.
फोटो पण काढा. फुलांना फुलासाठी.
द्या इकडं. काय होत नाही. नाही, काय राहू द्या. नाही नाही, राहू राहू दे.
एक मिनिट.
राहू दे बेटा, बरोबर. नाही.
बेटे, हे प्रफुल्ल.
टच नका करू नंतर.
नाही नाही.
प्रफुल्ल, खाली कर.
ज्याला सत्याचे यथार्थ ज्ञान झाले आहे त्याला तथागत म्हणतात. महायान बौद्ध धर्मात बोधिसत्व हा एक ज्ञानी व्यक्ती आहे, जो इतरांच्या ज्ञानप्राप्तीसाठी स्वतःचे निर्वाण पुढे ढकलण्याचा निर्णय घेतो. बुद्धत्वाच्या मार्गावर असलेली करुणा म्हणजे बोधिसत्व. बुद्ध विविध प्रकारच्या देशात वेगवेगळ्या नावाने ओळखले जातात.
बस, झालं?
तिबेटमध्ये अवलोकितेश्वर ओळखले जातात. तिबेटी भाषेत चेनरेझिग म्हणून ओळखले जातात. ते मानवतेला मदत करण्यासाठी स्वतः जन्मतात असे म्हटले जाते. त्यानंतर मैत्रेय, क्षितिगर्भ अर्थात जेसू.
आज बुद्ध पौर्णिमा, आज बुद्ध पौर्णिमा आहे आणि या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी बुद्ध बोधिसत्व लाईव्ह चॅनल आज म्हणजे अस्तित्वात आलं आहे. हे देशात महाराष्ट्र प्रामुख्यानं ठाण्यामध्ये याची जास्तीत जास्त जलद गतीनं लोकांपर्यंत पोहोचावं आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यात पण त्यांचा यश यावं, अशीच मी आजच्या या प्रसंगी बौद्धच्या सत्व चॅनल, लाईव्ह चॅनलला जे प्रमुख असतील कांबळे यांनी प्रयत्न करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
कोरोनाच्या काळामध्ये आपल्याकडे वृत्तपत्र सृष्टीला उतरती कळा प्राप्त झाली. त्यातून अनेक जण बेरोजगार झाले. मग हळूहळू वृत्तपत्रांनी डिजिटल मीडियाकडे आपला मोर्चा वळवला. त्यातही काही भांडवलदार शिरले. त्या भांडवलदारांनी दुसरे जे इतर मंडळी होते त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्यांच्या बातम्या असतील, समाजातल्या पीडित वर्गाच्या बातम्या या मोठ्या प्रमाणात या माध्यमातून समोर येत नाहीत. तर कुठेतरी सर्वसामान्य माणूस आहे, त्याचे दुःख, त्याच्या वेदना, त्याच्यावर झालेला अन्याय याला कुठेतरी एक वाचा फोडण्यासाठी एक प्रभावी माध्यम पाहिजे होतं. त्यासाठी आम्ही हे बोधिसत्व लाईव्ह नावाचं एक नवीन माध्यम निर्माण केलेलं आहे.
कशा प्रकारचं या चॅनलमधून बातम्या प्रसारित होणार आहेत?
मगाशी मी ज्याप्रमाणे सांगितलं की मुख्य प्रवाहामध्ये समाजातील सगळ्याच घटकांच्या बातम्या काही येत नाहीत. अतिशय समाजातील अनेक म्हणजे जवळपास आपल्याकडे 5000 जाती आहेत आणि उपजाती या बऱ्याचशा आहेत. तर यांचा आवाज जो क्षीण आहे तो आवाज थेटपर्यंत सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी हे माझं जे चॅनल आहे ते एक माध्यम असणार आहे.
विवेकजी कांबळे यांनी बोधिसत्व लाईव्ह हा न्यूज चॅनल सुरू केलेला आहे. आज बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने सुरू झालेल्या या चॅनल्सच्या माध्यमातून पीडित, शोषित, वंचित या सर्व घटकांच्या ज्या काही समस्या असतील त्यांना वाचा फोडण्यासाठी त्यांना यश मिळो, बळ मिळो अशी मी अपेक्षा करतो.
Thank you.
धन्यवाद.